नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. ज्या नांदेड जिल्ह्याने दोन दोन मुख्यमंत्री या महाराष्ट्राला दिले, त्याच नांदेड जिल्ह्यातील मन सुन्न करणारी घटना बिलोली तालुका येथील मिनकी गावात घडली आहे. ओमकार या 16 वर्षाच्या मुलाने संक्रांतीनिमित्ताने वडिलांकडे नवीन कपडे, शाळेत लागणारं साहित्य आणि मोबाईलसाठी हट्ट धरला. कर्जबाजारी शेतकरी असलेले राजेंद्र पैलवार या त्याच्या वडिलांनी थोड्या दिवसात घेऊ असं सांगितलं. मात्र घरची आर्थिक परिस्थिती, घरावरील वडिलांवरील कर्जाचा डोंगर यामुळे आपल्याला काही नवीन कपडे मिळणार नाहीत हे ओळखून ओमकारने झाडाला लटकून आत्महत्या केली. मुलगा खूप वेळ झालं तरी घरी नसल्याचं पाहून ओमकारला शोधत वडील शेतात आले. समोर फासावर लटकलेल्या मुलाला पाहून या हतबल बापाने त्याला खाली उतरवून खाली झोपवलं आणि त्याच दोरीने आपली जीवनयात्रा संपवली. ही बातमी ऐकून तुम्हाला आम्हाला काहीच वाटणार नाही, कारण आता मनोरंजन मूल्य असेल तरच आम्ही पत्रकार चॅनल बातम्या करतो, कारण तुम्ही प्रेक्षकही तशाच चटकदार बातम्यांची मागणी करत असता. सुशांत सिंग राजपूत हा करोडपती जो ड्रग्सच्या व्यसनात संपला, मात्र आम्हाला त्याची महिनाभर बातमी दाखवणं महत्त्वाचं वाटतं. शाहरुख खानचा करोडपती मुलगा अटक झाला म्हणून दिवसरात्र तो जेवला काय, झोपला काय याचे ब्रेकिंग न्यूज देत असतो. परंतु अशा व्यवस्थेने, परिस्थितीने नागवलेल्या माणसांच्या करुण अंतांच्या बातम्या तुम्ही पाहणार नाही, कारण तुमची संवेदनशीलता आम्ही न्यूज चॅनल्सनी मारून टाकली आहे की हे बघून तुम्हाला वास्तवाची जाणीव होऊन तुमची धुंदी उतरेल याची धास्ती आहे, हा पण प्रश्नच आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा हा भाग सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास आहे. इथल्या जनतेच्या अडचणी, प्रश्न, समस्या काय आहेत हे ना राजकीय पक्षांना ना लोकप्रतिनिधींना माहिती आहेत. तसेच पुणे मुंबईच्या स्टुडिओत बसून पत्रकारिता करणाऱ्यांनाही मराठवाड्याचं वास्तव माहिती नाही. मराठवाड्यात शेतीची आज काय परिस्थिती आहे? किती क्षेत्र सिंचनाखाली आहे? शेतमालाला योग्य भाव मिळतोय का? आणि वाढत्या महागाईमुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असेल का? याच्याशी न सत्ताधाऱ्यांना देणं घेणं आहे न विरोधी पक्षांना. शिक्षणाच्या कोणत्याही व्यवस्था गेल्या 60-70 वर्षात मराठवाड्याचा अनुशेष भरण्यासाठी उभ्या केल्या नाहीत. किती आणि कोणते उद्योग मराठवाड्यात उभारले? हे असे असंख्य प्रश्न आव असून जसेच्या तसे अजूनही असताना शेतीवर अवलंबून असलेली मोठ्या प्रमाणावरील जनता पर्यायी रोजगार नसल्यामुळे किमान घरामागे एक जण तरी पुणे, मुंबई, नाशिक येथे विस्थापित झाला आहे. शेती नाही, दर्जेदार रोजगार नाही, शिक्षण नाही, नोकऱ्या नाहीत. अशा परिस्थितीत इथल्या रिकाम्या हाताच्या आणि रिकाम्या डोक्याच्या तरुणांना आरक्षण, जातीच्या टोकदार अस्मिता देऊन एकमेकांविरोधात झुंजविलं जात आहे. आपल्या या उद्ध्वस्त परिस्थितीचं कारण म्हणजे दुसऱ्याला मिळणारं आरक्षण आहे.
किंवा आपल्याला सन्मानानं जगायचं असेल, आर्थिक प्रगती करायची असेल तर आरक्षण हाच एक पर्याय आहे, अशा खोट्या किंवा अर्धसत्यावर आधारित गोष्टी पसरवायच्या, त्यांना बळ द्यायचं, एकमेकांविरोधात शेरेबाजी करायची, घोषणा द्यायच्या, आंदोलनं करायचे, हा खेळ सर्वपक्षीय राजकारणी खेळत आहेत. अशा वातावरणात ओमकार आणि त्याच्या वडिलांचा झालेला करुण अंत कोणाला समजून घ्यायचा असतो? जिथे आमचे लोकप्रतिनिधी 50-50 कोटींमध्ये विकले जातात, राजकारण म्हणजे पैसा जमवण्याचा राजमार्ग होऊन गेलाय, तिथं कपडे नाहीत, शालेय वस्तू नाहीत म्हणून जीव देणाऱ्या ओमकारकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ आहे? हे प्रश्न समजून घेऊन जगण्याची जिद्द आणि परिस्थितीवर मात करणारी मानसिकता घडवण्याची आज गरज आहे. त्यातूनच उद्याच्या उज्ज्वल भविष्याचा निवाडा करता येईल. तसेच मोफत राशनवर अवलंबून असलेल्या 80 कोटी जनतेला ठरवायचं आहे की जात धर्माच्या नावावर भांडत बसायचं की आपली परिस्थिती बदलण्यासाठी विवेकी होत संघर्ष करायचा, अन्यथा आपला अवसानघात निश्चितच आहे, हे मात्र नक्की. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.